कौस्तुभ
चालू करा.
आंबेकर आतमध्ये यायचंय.
हे रेफरी म्हणून असलेले विवेक नायकल सर, हात वरती करा जरा. नायकल सर हात वरती करा थोडं. भारताचा संघ घेऊन युरोपला गेले होते. भारताचा संघ विश्व चॅम्पियनसाठी आणि
चौऱ्याहत्तर किलो.
त्यांच्या संघातून एका पैलवानानं गोल्ड मेडल आणला भारत देशाला आणि दोन पैलवानांनी कांस्य पदक आणलेला आहे. अशी चांगली कामगिरी केली.
मध्यंतराला कुस्ती थांबली त्यावेळेस गुणफलक आहे लाल शून्य निळा एक. धन्यवाद.
International coach Vivek Naikal sir यांचं अभिनंदन आहे. डोक्याला डोकं लावून कुस्ती होत नाही, गुण मिळत नाही, अटॅक पाहिजे. बोटात बोट लावून कुस्ती थांबवायची नाही. बस वा.
संभाजी निकाळे हे बी इंटरनॅशनल कोच झालेले.
संभाजी निकाळजे, वा
निकाळे हे पण संभाजी निकाळे सर
निकाळे सर. हो
रशियाला गेलते, रशियाला संभाजी निकाळे.
रशिया, अहमदनगर सॉरी अहिल्यानगर, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ आणि उत्कृष्ट असा त्यांचा पंचाचा फौजफाटा. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये देखील हा पंचाचा फौजफाटा चांगली भूमिका बजावतो, चांगलं काम करतो. मानाची सोन्याची गदा ठेवली होती. हा हा कुस्ती करा, कुस्ती करा.
चालू कुस्तीचा गुणफलक गादी विभाग रेड पाच ब्ल्यू एक.
हो,
शेवटचे पंधरा सेकंद. पहिला हाफ.
पलीकड मातीमध्ये पंधरा सेकंद बरं का. इकडं बी का आपल्याकडं चला. ए वाघोबा नाही, वाघोबा आहे, वाघोबा.
पाच एक, लाल पाच निळा एक.
हो, अगोदर जे गुण सांगताय ते रेडचे असतात, नंतर सांगितलेले ब्ल्यूचे. डेंजर पोझिशन पुन्हा दोन गुण आहेत. विशाल
अकरा एक.
टेक्निकल फॉल, दहा गुणाचं अंतर. रेड अकरा.